बातमी सविस्तर आहे. मुंबई गोवा महामार्गावरून कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांना खड्ड्यांमधून प्रवास करावा लागतोय. आरवली ते वाकेडमधील जवळपास अकरा किलोमीटरचं काम हे रखडलेलंच आहे. खड्डे बुजवण्याचं काम जरी सुरू असलं तरी पावसामुळे पुन्हा एकदा हे खड्डे पडतायत. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
राज्योत्सव अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे आणि लाखोंच्या संख्येने चाकरमानी जे आहेत ते कोकणात विशेषतः मुंबई गोवा महामार्गावरूनच येत असतात. मात्र यावर्षी देखील या चाकरमान्यांना आपल्या गावी महामार्गावरून येताना खड्ड्यांचं विघ्न जे आहे ते पार करतच यावं लागणार आहे. कारण आपण जर पाहायला गेलं तर जो रखडलेला भाग आहे त्या भागामध्ये विशेषतः मोठ्या प्रमाणात खड्डे जे आहेत ते पडलेले दिसून येतात. त्याचप्रमाणे चिखलाचं साम्राज्य आहे ते देखील ठिकठिकाणी पाहायला मिळतं. विशेषतः जर ज्या काही पुलांचं काम जे आहे ते देखील अर्धवट स्थितीत असलेलं पाहायला मिळतं आणि या ठिकाणी देखील पुलांची जी काही कामं झालेली आहेत त्या ठिकाणी देखील खड्डे पडलेले पाहायला मिळतात. चिपळूणमधील वाशिष्ठी पुलाजवळ देखील मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले होते. सध्या हे खड्डे बुजवण्यात आले असले तरी मुसळधार पावसामुळे हे खड्डे पुन्हा पडतात. त्याचप्रमाणे जिल्ह्यातल्या आरवली ते कांटे आणि कांटे ते वाकेड असा जो रखडलेला भाग आहे या भागात देखील मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. जिल्ह्यातून एकूण एकशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटरचा महामार्ग जातो, त्यापैकी पॅकेज पाचचं जे काम आहे परशुराम घाट ते आरवली ते पूर्ण झालेलं आहे. पण चिपळूण पुलाचं काम जे आहे ते बाकी आहे. तिथलं काम जे आहे ते पन्नास टक्केपेक्षा जास्त झालेलं आहे, मात्र अजूनही काम बाकी आहे. तर आरवली ते कांटे हा जो भाग आहे त्या भागातलं पाच किलोमीटरचं काम बाकी आहे आणि कांटे ते वाकेड यामधलं जवळपास सहा किलोमीटरचं काम बाकी आहे आणि या रखडलेल्या भागातच मोठ्या प्रमाणात खड्डे आणि चिखलाचं साम्राज्य दिसून येतं. आपण सध्या आहोत ते रत्नागिरीतला निवळी परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणची देखील ही स्थिती असलेली पाहायला मिळते. त्यामुळे एकूण जर आपण पाहायला गेलं तर यावर्षी देखील आपल्या गावी मुंबई गोवा महामार्गावरून येताना चाकरमान्यांना खड्ड्यांचं विघ्न पार करतच यावं लागणार आहे. त्यामुळे प्रशासनाने देखील वेळीच हे खड्डे बुजवणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे ट्रॅफिक होऊ नये यासाठी देखील पोलीस असतील, जिल्हा प्रशासन असेल यांनी देखील खबरदारी घेणं आवश्यक आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.